हाय हॅलो नमस्ते, welcome to Missus Fouji world. तर आज आपण सगळ्यात हेल्दी अशी लाल bhoplyachi bhaji बनवणार आहोत. तर इथे मी अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे आणि लाल भोपळा खूपच जास्त हेल्दी आहे. यामध्ये बीटा कॅरोटीन आणि अँटीऑक्सिडंट्स भरपूर प्रमाणात असतात, व्हिटॅमिन ए, आणि त्यामुळेच दृष्टी सुधारण्यासाठी मदत होते. त्याचबरोबर कॅन्सरसारख्या आजाराचा धोका देखील कमी होतो. त्यामुळे लाल bhoplyachi bhaji किंवा लाल भोपळा आपल्या आहारात समाविष्ट करणे खूपच गरजेचे आहे. त्यानंतर इम्युनिटी बूस्ट करण्यासाठी दुसुद्धा आपल्याला ही भाजी उपयुक्त ठरते. तर सगळ्यात आधी तर मी या लाल भोपळ्याची साल काढून घेते. तुम्ही साल नाही काढली तरी चालेल, पण आम्हाला आवडत नाही म्हणून मी साल काढते. शक्यतो साल न काढताच भाजी बनवतात, पण मी साल काढून बनवते. त्या त्याचबरोबर जास्त वेळ भूक राहते आणि त्यामुळे ओव्हर इटिंगचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होतो. काही जणांना वेट लॉस करायचा असतो, त्यामुळे मग त्यामध्ये सुद्धा तुम्ही ही अशी हलकी फुलकी भाजी खा म्हणजे भाजी किंवा पोळीसोबत खाऊ शकता आणि त्यानंतर भरपूर वेळ तुम्हाला भूकसुद्धा लागणार नाही. तर त्यानंतर कू कूलिंग प्रॉपर्टीज देखील असतात. तर उन्हाळ्यामध्ये खूप छान आहे ही भाजी खाणं. तर त्यानंतर डायजेस्टिव्ह प प्रॉब्लेम्स दू सुद्धा कमी होतात. तर असे भरपूर फायदे आहेत या भाजीचे. चला तर मग आता ही भाजी कशी बनवायची हे हे बघूया. तर सगळ्यात आधी मी याची सालं काढून बारीक चिरून घेतलेले. तुम्ही कसेही म्हणजे तुमच्या आवडीनुसार मोठे किंवा छोटे क्यूब्स करू शकता. त्यानंतर मी पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या. इथे तिखटवाली मिरची घेतलेली, जे लवंगी मिरची असते ना ती घेतले आणि असं स्लाइस करून घेतले, स्लेट करून. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही भाजी आपण उपवासाला पण खाऊ शकतो. तर उपवासाची भाजी कशी बनवायची हे देखील याच व्हिडिओमध्ये मी सांगते. तर सगळ्यात आधी मी दोन चमचे सरसोचं तेल गरम करून घेतलं. त्यानंतर अर्धा चमचा जिरे आणि स्लेट केलेली मिरची घातलेली आहे. थोडंसं परतून घ्यायचं आणि त्यानंतर मी हा जो भोपळा चिरून धुवून घेतला होता ते घातलेला आहे. आणि ही क्लिप फोन गरम झाल्यामुळे शूटिंग बंद झालं होतं आणि ती क्लिप शूट केली नाही झाली नाही. तर त्याच्यामध्ये मी मीठ घालून दोन ते तीन मिनिट आता छान वाफ काढून घेतलेली आहे. हाय फ्लेमवरच घेतली, तर तुम्ही लो फ्लेमवर एक चार पाच मिनटं शिजवून घेऊ शकता, पण जास्त वेळ लागतो आणि पटकन शिजला जातो भोपळा, काही जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे मी हाय फ्लेमवरच फक्त एक वाफ काढून घेतली आणि पटकन शिजला जातो म्हणून. आणि अशा पद्धतीने आता परतून एक पा चार ते पाच मिनटं हा भोपळा आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. जास्त पण करपवायचा नाही, थोडासा ब्राउनिश कलर आला की आपला भो आणि भोपळा पटकन शिजतो, तुम्हाला माहितीच आहे. त्यानंतर आता मी यामध्ये घालते अर्धा चमचा हळद आणि दोन दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि तळलेले किंवा भाजलेले शेंगदाणे साली काढून थोडेसे डाळी करून एक अर्धी मूठ घातलेला आहे. तर जर तुम्ही उपवासाला भाजी बनवणार असाल तर हळद चालत नाही उपवासाला, हळद नाही घालायची आहे. अशीच हीच सेम रेसिपी आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नुसतीसुद्धा उपवासाला तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. मी नेहमी गुरुवार कधी कधी बनवत असते आणि माझी फेवरेट भाजी आहे ही.
तर चला तर आता सगळं परतून घेतलेलं आहे मी आणि वाफ काढून घेते. थोडीशी किंचित साखर घालते मी आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालते. कोथिंबीर पण उपासाला काही जण खातात, तर खात असाल तर घाला किंवा नाही घातली तरी चालेल. आम्ही जिरं कोथिंबीर काही खात नाही उपवासाला, तर त्यामुळे मी उपवासाला बनवताना जिरं कोथिंबीर आणि हळद घालत नाही आहे, अशी सेम रेसिपी बनवते. चला तर मग आता पटकन अजून एकदा दोन दोन मिनटं वाफ काढून घेतली, झाली आपली भाजी तयार. तर आता गॅस बंद करून भाजी काढून घेते. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Bye bye, take care.